म्हणजे असे काय दिवे लावले त्यांनी?
ह्या जगात जे दिवे लागतात ते त्यांच्यामुळेच.
हो, म्हणून फोटो? मग माझा फोटो का नाकारलास तू?
तुम्ही असे काय दिवे लावलेत?
जो रोज सकाळी पूर्वेकडून पश्चिमेकडे जातो तो दिवा मी लावलाय, म्हणजे सूर्य. आणि त्याचं तुम्हाला बिलही येत नाही. तुम्ही मानव जातीनं या जगामध्ये जेवढे बल्ब लावलेत ना तेवढे सूर्य फिरवतो मी ब्रह्मांडामध्ये. हाच थॉमस म्हणाला होता, if electricity is creativity then there should be one creator, but I am not. म्हणजे वीज ही निर्मिती असेल तर कोणीतरी निर्माता असणारच. कोण आहे? मी आहे.
व्याकुळलेल्या जीवाचा प्राण समर्थ, जीवनाचा अर्थ म्हणजे श्री स्वामी समर्थ. भिऊ नको आहे पाठी माझे स्वामी समर्थ, एक माया बाप श्री स्वामी समर्थ.